नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
भाजपा स्थापन दिवस आज आमदार सुधीरदादा गाडगीळ जनसंपर्क कार्यालयात साजरा करण्यात आला. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ बोलताना म्हणाले की फक्त दोन खासदार निवडून आल्यानंतर प्रवास करणाऱ्या भारतीय जनता पार्टीने लोकसभेत पूर्ण बहुमत मिळवले. या निवडणुकीत चारशे पेक्षा अधिक खासदार निवडून आणण्याचा निर्धार पंतप्रधान मोदींनी केला आहे. विकसित भारतासाठी आणि गोरगरीब जनतेच्या कल्याणासाठी यंदा भाजपा चारशे पेक्षा खासदार निवडून येतील असा मला विश्वास आहे. निरपेक्ष वृत्तीने काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची मोठी फळी कामाला लागली असून मोदींचे स्वप्न पार करणे ही कार्यकर्त्यांना आपली जबाबदारी वाटते. मोदींचे स्वप्न हे प्रत्येक कार्यकर्त्याला आपले स्वप्न वाटले पाहिजे असे समजून कार्यकर्त्यांनी कामाला लागावे, असे आवाहन आमदार सुधीर दादा गाडगीळ यांनी कार्यकर्त्यांना केले. भाजपा स्थापना दिनाच्या कार्यक्रमात ते आपल्या संपर्क कार्यालयात बोलत होते. यावेळी माजी शहर जिल्हाध्यक्ष दीपक बाबा शिंदे म्हैसाळकर, ज्येष्ठ नेते श्रीकांत शिंदे, भालचंद्र साठे, माजी नगरसेवक विनायक सिंहासने, पूर्व मंडळ अध्यक्ष रवींद्र ढगे, प्रियानंद कांबळे, गौस पठाण, शशिकांत टेके, प्रदीप कार्लेकर, निलेश निकम आदी पदाधिकारी उपस्थित होते.